जय महाराष्ट्र मित्रांनो, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि सोनाली बघा नट्टापट्टा करून तयार झालो आहे. तर आम्ही जातो कुठेतरी बाहेर. तर कुठे जातो ते मी पूर्ण व्हिडिओ बघा तर कळेल तुम्हाला. तर चला मग निघायचं काय, चला. म्हणजे मी दोघेच नाही, इकडे आई पण तयार आहे. इकडे बघा आई. Good morning.
Good morning.
चला आवरावरी झाले. इकडे पप्पासाठी आई चहा करते. पप्पा येणार नाहीत. मी, विलास आणि सोनाली, आई ते चौ फक्त चौघे जण जात आहोत. चले चल लवकर लवकर लवकर. आणि इकडे बघा आमची लाडूबाई पण तयार आहे मस्तपैकी. बघा तिचं पण नट्टापट्टा झाला पूर्ण. बघा मस्त कसं आहे एकदम. आज अमावस्या असल्यामुळं कशी दिसते एकदम लाडूबाई, कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो निघालो बघा. गणपती बाप्पा मोरया.
वन को एक कोटी ऐंशी लाख मूर्ती.
तर मित्रांनो बघा आम्ही आहे दरायण कॉलेज रोडला. तर समोर जाऊन राईटला वळायचं बघा कॉर्नरला. तर तिथून पुढे गेलं तर
ಇಲ್ಲ ಅದನ್ನೇ ನೋಡ್ಬೇಕಾಗ್ತದ ಕನ್ಫರ್ಮ್ ಇಲ್ಲ.
आपल्या हनुमान जयंतीला एकावन्न फुटी हनुमान मूर्ती स्थापन केली होती इथे सोलापूरमध्ये. तर तुम्हाला जाताना दाखवतो मी. तर सगळ्यांनी दर्शन घ्या मस्तपैकी. मी पण दर्शन घेतो.
ಸರ್.
हम्म, तर मित्रांनो समोर तुम्हाला दाखवतो बघा, बघा समोर दिसतं तुम्हाला दाखवतो हनुमान मूर्ती.
ಇಲ್ಲ ನೋಡ.
तर चला दर्शन घेऊ आधी. तर इकडे बघा मित्रांनो हनुमानाची मूर्ती इकडे. चला आज जाऊ दर्शन घ्यायला. तर मित्रांनो बघा इकडे मारुतीरायाची मूर्ती. तर इकडे पूर्ण मंडप मारले होते, महाप्रसाद केले होते. तर तेव्हा काय जमलं नाही दर्शन घ्यायला यायला. तर आज सुट्टी घेऊन आलो बघा मस्तपैकी सगळं. हो चला इकडे बघा विलास मस्तपैकी कटिंग बिटिंग केलं कसं दिसतंय. आणि कानात बाली बिली घातलं बघा इकडे दाखव. हे बघा. तर मित्रांनो बघा आता सोलापूर हायवेला लागलेला आहे,
तुळजापूर हायवे आहे.
म्हणजे हा तुळजापूर हायवे. तर कंटिन्यू राहा मस्तपैकी. बघा फुलं बिलं मस्त, सकाळचं वातावरण कसं आहे.
तर आज आपल्याला आधी जायचं तुळजापूरला ना रे,
हा.
आधी तुळजापूर जायचं का? तर चला मित्रांनो, आधी तुळजापूर आईचं दर्शन घेऊ मस्तपैकी. तर मित्रांनो आता आलो मी तुळजापूरमध्ये. इकडे आई बघा मागे येते चालत आणि इकडे सोनाली बघा. तर आम्ही जातोय दर्शनाला देवीचं, तर चालत पायवाटनं जातोय. बरोबर ये बाबा, गाद्या कळत नाही त्या लाईनीला. तर आम्ही दसऱ्यामध्ये चालत येत होतो पहिला, तर पौर्णिमेला. तर पायवाट मला लक्षात नाही इतकं गर्दी असल्यामुळं. आता आज गर्दी कोण आहे, मी तिघाच. तर विलास बसला रिक्षामध्ये. तर मित्रांनो आत्ताच बघा थोडं चाललं की इतकी सवय तुटली ना चालायची, दम लागायला आता. तर इकडे बघा समोर गेट आहे आणि आत्ता वाजले बघा साडेनऊ, तर ऊन वाढले आहे साडेनऊलाच. या या या. तर इकडे बघा मित्रांनो गेट महाद्वार आहे.
अजून सरळ आहे, पायरी नाही अजून.
पर्याय समोर इथून आता आता पर्याय चढायचं इथून
लय पायऱ्या आहे?
इथून हा इथूनच पर्याय आहेत.
किती?
थो थोडं चढायचं इतके काय.
होय होय वै विश्रांती केलेलं आहे तिने चाळाच येऊन.
हे बघा आमची मॅडम आताच बाई करायला लागली.
बाई
कसं होतंय, थोडं सुरुवातीला दम लागतंय, नंतर काही नाही.
विश्रांती केली आई आई.
दरच चालूच आहे.
हे पायरी दिसत नाही तेव्हा आले तर लोकालाच बघून जायचं.
हम्म.
ते येऊन विश्रांती केलेलं आहे.
तर मित्रांनो बाजूला आजूबाजूला बघा जंगल आहे घाटामध्ये. चला या,
पायात
चौकात चौकात.
हम्म.
आणि ये सवय घालावं लागते, सवय घालायचं.
तर मित्रांनो बघा असा घाट चढायचं इकडून.
राहिलीच नाही चालायची.
सुम सुम
तर
तुझ्या भूत खाल्ली.
तर आमच्या मॅडमला चालायचं सवय नाही म्हणे, सवय तुटली आता.
तू इकडे बघितली नाही ना?
ही आहे फक्त गाडी फिरायचे परिणाम सगळ्यांचं. चालायचं सवय.
तुम्हीच बिघडलंय.
मी पण स्वतः बिघडलो आधीपासूनच, गाडीवर फिरल्याशिवाय सवयच नाही ना, गाडीशिवाय पाय उतरत नाही, त्यामुळं
किती हे साफसफाई बस दिसत असेल तर
थोडंसं थकते माणूस लगेच. इकडे बघा, ते आपल्याला समोर जायचं आहे, मंदिर समोर वरती.
ते पहिले कुठे दिसत नाही चालताना. एका पायावर एक, एका पायावर पाय आहे.
चला या या या, सावकाश सावकाश या. आपण इथे सगळं इतकं करतोय, सोलापूरपासून तुळजापूर चालत येत होतो, विसरली का इथं? आई तीन वर्ष आली लगातार.
हम्म काय कळत नाही. असंच आहे श्रीशैलला पण असंच आहे. नको म्हणतात
इकडे बघा असा घाट, जंगल एरिया.
त्यांनाच आठवण नाही गेली पुढं आगाय भरा
हम्म ते बोलण्याच्या पुढे गेला तसंच तो.
भरा गेले.
आलं की समोर मंदिर, ये
असं कर नाही, पाय पडले ना तिथे पाया पडायचं.
जवळ चालत आता.
हम्म लोकांना कंट्रोल तरी पण लोक सोडत नाही. ते ते ते
कसं आहे, पौर्णिमा जेव्हा येतो ना इतकं गर्दी असते, काहीच कळत नाही काहीच.
हे दिसतच नाही. असं लोकांना ढकलतच नाही ते वर.
ऑटोमॅटिक तो थांबायचं फक्त आपण, ऑटोमॅटिक लोक घेऊन जातात वरती.
हं ते ह्याच्यावर वरल्यासारखं.
आणि इकडे इकडे म्हणजे इकडे घाटामध्ये पोलीस असतात वरती, इकडे जिथे जागा मिळते ना तिथं थांबतात, त्यांनाही थांबायला वेळ जागा नसतो.
हम्म
आता कोणी मोकळं आपण, त्यासाठी असं वाटतं की लई दमतो का.
मस्त
जसं वरच्या मित्रांनो एकदम दाट सावली आहे.
देवीचं देवीचं देवी दसरा झाल्यावर केलेलं आहे.
आलं मित्रांनो जवळच आता, समोर दिसते बघा, तुम्हाला दाखवतो.